सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
शान गावाची, वेळ आली आता स्वाभिमानाची. मान लातूरचा शान गावाची, वेळ आली आता स्वाभिमानाची. रणरागिणी आली झाली गर्जना, रणरागिणी आली झाली गर्जना. एकच घोष करू ताई अर्चना, ताई अर्चना, ताई अर्चना, निवडून आणू ताई अर्चना.
एक
भाषणात दंगलात आणि ते तिकडं भाषणात रंगलंय.
ते कोण आता?
ते
ते म्हणजे?
ते
अहो, ती म्हणजे काय?
ते आमचे
हा, सांगते का हनू?
नाही, सांगते सांगते. आमचे भैया साहेब.
काय काय करतात तुमचे भैया साहेब?
आमचे भैया साहेब भाषण करतात.
हा, हा. बर बर बर.
आणि तुम्हाला सांगतो महाराज, हात वर तर असे करतात, बाई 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 बाई, इकडं हात तिकडं हात, खाली हात वरी हात, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, बाई बाई बाई, काय सांगू.
हा.
आणि चष्मा घातल्यावर तर असे दिसत्यात, बाई बाई बाई. आमचे भैया इलेक्शन उभारलेत.
बर.
हो.
मग निवडून आले असतील की?
तीनदा.
अबो.
म्हणजे 5 5 5 15 वेळेस.
नाही नाही, तीनदा.
हा का, तीन झालं की मग एकदा निवडून आलं की 5 वर्ष, असं तीनदा आल्यावर किती?
हा.
15 वर्ष.
नाही, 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 नाही.
हा.
म्हणजे 15 वर्ष भाषण करत्यात, हातवारी करत्यात, आश्वासन देतात.
हा.
आहे का नाही?
अजून काय काय करतात?
मग आश्वासन पूर्ण केली असतील का?
डोंबलं महाराज, एक फळ काम सांगितलं तर शपथ.
आता ते आम्हाला कसं माहित? तुलाच माहित, तूच सांग, काही काम केलं असेल की भाऊ?
हा केले बर का. मा एवढ्या लोकांसमोर खोटं कशाला बोलावं, बरोबर आहे का नाही? केले केले. त्यांनी 2 कारखाने काढल्या.
अगं मग लोकांसाठी ना.
लोकांसाठी नाही नाही नाही, ती त्यांचे प्रायव्हेट आहेत.
म्हणजे?
फक्त त्यांनी त्यांच्यासाठी कारखाने काढल्यात. काम धंदा केला पाहिजे का नाही भाऊ?
बरोबर.
निवडणुकीला पैसे लागते.
हा.
मग दोन कारखाने आहेत त्यांचे.
मावशे, पण तुझ्या भैया निवडणुकीला उभा टाकत नाही की?
हा. हो, निवडणुकीला उभं टाकले.
निवडून बी येत असेल.
काय नाही, नुसतं बोलतेत, आश्वासन देतेत, येड्यात काढतेत, लबाड बोलतेत. म्हणून मी आता ठरविलंय.
काय ठरवलंय?
नाही नाही, मी ठरविलंय.
आज ठरवलंय काय?
मला भैया नको ग बाई, मला ताई हवी ग बाई. मला भैया नको ग बाई, ताई हवी ग बाई. भैया नको ग बाई, ताई हवी ग बाई. हो, असं आहे महाराज.
बर मावशे, भाऊ आणि बहीण सगळ्यांनाच हवे असतात.
भाऊ हवे असते म्हणून तर तीनदा निवडून दिलं ना.
बर.
हा. आणि तीनदा निवडून दिल्यावर सुद्धा काय मंडळी, अहो आश्वासनांचा बाजार मांडला, अहो आश्वासनांचा बाजार मांडला आणि लांबोटी उजनी पाणी प्रश्नाला 15-15 वर्ष लागते का येण्याला?
हा.
खरं का नाही? अहो मंडळी, महाराज, आमच्या भैयासाहेबांनी इथल्या मतदार बंधू भगिनींना, इथल्या लातूरच्या जनतेला सबूत दिला होता.
हा. हा. बर. हा. काय दिला होता?
अहो लांबोटीचं पाणी पाईपलाईन लातूरला आणणार.
हा.
आणला असेल ना.
ऐका, उजनीचं पाणी लातूरला आणणार.
हा.
आणि तेव्हा तर म्हणाले आता नळ तुट्या तयार ठेवा.
ठेवले असतील बा.
फार मोठुल्या, पण नळ गुंजून गेले, तुट्या गुंजून गेल्या, तरी बी काय पाणी आलं नाही. अहो एवढंच काय महाराज,
हा.
घराची कळा अंगण दाखविते असं म्हणते ती काय खोटं नाही.
हा.
अहो लातूरला शिक्षणासाठी परगावची लेकरं आपल्या लातूरात येतात, त्यांच्या सगळं त्यांचे पालक येतात.
हा. हा.
तुम्हाला सांगते महाराज, लातूरात येताना आणि लातूरात फिरताना जिकडं बघावं तिकडं निस्ता कचरा, निस्ता कचरा म्हणजे कचराच.
हा.
मला सांगा, कचरा झाल्यावर दुखणं फुकणं येतंय का नाही?
होय होय.
आता ही डॉक्टरला कळेल दुखणं नेमकं कसं नाही येतंय ते, त्यांना कधीही कळालं नाही. म्हणून म्हणते महाराज, मला भैया नको ग बाई, मला ताई हवी ग बाई.
बरं मावशी, भैया नगर तर नगर, पण ताईच का हवी?
हा. हा. सांगू का?
हा.
एक सत्शील नेतृत्व, सुसंस्कृत नेतृत्व, लातूरच्या कानाकोपऱ्याची जाण असणाऱ्या आणि वचनाला जागणाऱ्या म्हणजे आपल्या ताईसाहेब आहेत.
हा. बर. हा. बर.
आणि तुम्हाला सांगू का भाऊ, खऱ्या अर्थानं
हा. हा.
मुख्यमंत्र्याची लाडकी बहीणच आहे की ती.
त्या लाडक्या बहिणीवर आठवलं मावशी मला.
हा.
तुला लाडक्या बहिणीचे पैसे आले असतील ना?
मला महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे आले.
हा? असं?
आणि महाराज, त्याच्यामुळे बरं का तुम्हाला सांगते, खरं खरं सांगते, आमच्या घरातली दिवाळी यावेळी सुखानं समाधानाने गेली.
हा. बर.
हा. आणि तुम्हाला सांगते तसं बी देवेंद्र भाऊनी मंत्री म्हणजे मंत्रिमंडळातल्या सगळ्यांनी यंदा ठरविलंय.
हा.
काय ठरवलंय?
यंदा लातूरची आमदार लाडकी बहीणच करायचं.
वा वा वा.
म्हणून म्हणते, आपण सर्वांनी समरस व्हावे, आपण सर्वांनी समरस व्हावे आणि अर्चनाताई पाटील चाकूरकरांच्या पाठीशी उभे राहावे. आणि महाराज, एका जनार्दनी लातूरकर, अहो एका जनार्दनी लातूरकर, आणि निवडून येणार अर्चनाताई पाटील चाकूरकर. कारण विकासाचे बोल, प्रगतीचे बोल हे महिलांच्या मुखातून शोभतात आणि महिलांनी केलेले विकास कधीच संपत नाही.
बरोबर आहे.
म्हणून माझं म्हणणं आहे, मला ताई हवी ग बाई, ताई हवी ग बाई,
ताई हवी ग बाई,
भैया नको ग बाई, मला ताई हवी ग बाई.
भैया नको ग बाई,
बरं का मंडळी, आपण सर्वांनी सुद्धा लक्षात ठेवायचंय. आता स्टेजवर एवढे विद्वान विचारवंत मान्यवर आहेत, ते मान्यवर तुम्हाला सांगणारच आहेत, तरी सुद्धा या मावशीचं दोन गोष्टी ऐकून घ्या. आणि कमळासमोरील बटन दाबून अर्चनाताईंना विजयी करून द्या, कारण मान लातूरचा, शान आपल्या गावाची, आणि हीच वेळ आली आता स्वाभिमानाची. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, माळवंती चंद्रभागेच्या काठी जाऊ लागला. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, बसवेश्वर महाराज की जय. हा, म्हणा तुम्हाला म्हणायचं असतं का मोठ्यानं म्हणा, काही अडचण नाही. ज्यांना ज्यांना देवानं आवाज दिला त्यांनी म्हणा बसवेश्वर महाराज की जय, बोला भारत माता की जय. धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्यावर 50 FIR झाले होते, माझ्यावर पण FIR केला. तुमच्या भाषणात लाईट जात होती, माझ्याही भाषणात लाईट जाते. मी उभी राहिले की कुठेतरी फटाके वाजतात, नशिबाने आज आपलेच वाजलेत, नाहीतर दुसऱ्यांचे फटाके वाजत असतात. मी आज इथे भारतीय जनता पक्षाची अधिकृत उमेदवार, महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या समोर उभी आहे. येत्या 20 तारखेला मतदान आहे. कमळाच्या बटनासमोर माझं नाव 2 नंबरला आहे आणि आपण कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून भारतीय जनता पक्षाला, महायुतीला म्हणजेच मला मतदान करा अशी विनंती करण्यासाठी मी इथे आलेली आहे. इथे मोठ्या प्रमाणात माझ्या माता भगिनी दिसायला लागल्यात. लाडक्या बहिणी आहेत ना? लाडक्या बहिणी आहेत का नाही? हात वर करा. एवढ्या लाडक्या बहिणी ज्याच्या मागे आहेत ते लाडके भाऊ सत्तेपासून लांब राहूच शकत नाही. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमचे मार्गदर्शक, आमचे पालक आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या पाठीशी येत्या 20 तारखेला राहणार आहे. बहिणींनो, घरामध्ये कोणाचं चालतंय? कोणाचं चालतंय घरात? तुमचं चालतंय का नाही? महिला राज असते घरामध्ये. हे लोक बाहेर किती पण काही हुशारी करू द्या, घरात आल्यावर तुमचं चालतंय. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की 20 तारखेच्या आधी लातूरमध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत राहतात, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तुम्ही काहीही सांगितलं तर आपल्याला कमळाला विसरायचं नाही. आज ही सभा माझ्यासाठी फार ऐतिहासिक आहे, कारण समोर परमश्रद्धेय आमचे महात्मा बसवेश्वर, ज्यांनी सर्व जगाला समानतेचा संदेश दिला, अशा महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यासमोर ही सभा होत आहे. महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं राजकारण सर्वांनाच माहिती आहे, पण अगदी ताजी घटना 2 वर्षापूर्वी मला वाटतं, इथला पुतळा ह्या नॅशनल हायवेच्यासाठी हलवला जात होता. त्यावेळी काही आमचे सहकारी उपोषणाला बसले होते. 4 दिवस उपोषण चालू होतं, पण इथल्या लोकप्रतिनिधींना येऊन त्या पुतळ्याविषयी काय होणार आहे आणि इथून पुतळा हलवला जाऊ नये याच्यासाठी एक शब्दही त्यांनी सांगितला नाही. आज मतं मागत असताना मात्र कांदे साहेबांना पुढे केलं चाललंय. बसवेश्वरांना आधी राजीव गांधी चौकातून उठून इथे आणून बसवलं, आता इथून उठून तिसरीकडे जेव्हा महाराज जाणार होते त्यावेळी सुद्धा त्यांची दखल घेण्याची त्रास कोणी घेतला नाही. नंतर 4-5 दिवसानंतर मीडियामध्ये खूपच प्रश्न विचारले गेले, तेव्हा इथे लोकप्रतिनिधी आले आणि त्यांनी विचारपूस केली. पण याच्यामध्ये नितीन गडकरी साहेबांनी वेळीच त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला आदरणीय कव्हेकर साहेबांनी त्याच्यामध्ये मोठं रोल त्यांनी आपला निभावला होता आणि बसवेश्वर महाराजांचा पुतळा या बसवेश्वर चौकात जशाचा तसा राहिलेला आहे. आपण सर्वजण विकासाला मत देणार आहोत. आपला विकास हा कमळाच्या हाती आहे, कारण केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे. राज्यात जेव्हा महायुतीचं सरकार या 23 तारखेला येईल त्यावेळी लातूरमध्ये पण कमळच असायला पाहिजे, कारण विकास निधी जो दिल्लीहून मुंबईला येईल तो मुंबईहून लातूरला आणण्याची पूर्ण पूर्ण व्यवस्था ही जे लोक हातात कमळ धरतील त्यांच्यासाठी केली जाईल. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, अजित भैया उमेदवार पाहिजे होते म्हणायला लागले. तुमच्या विचाराशी मी पूर्ण सहमत आहे, पण पुढच्या वेळी. आपण सर्वजण या विकासाच्या गंगेमध्ये सामील व्हा आणि विकास जो घडवून आणेल त्या व्यक्तीसोबत, त्या पक्षासोबत आपण राहावं अशी मी विनंती करायला तुमच्या समोर आलेली आहे. आपल्याकडे लाडकी बहीण ही तर एक सहज योजना आहे, ज्याच्याने आमच्या बहिणींना सगळ्यांना 1500 रुपये महिन्याला यायला लागलेत. यायला लागलेत ना? आपल्याला पुरत नाहीयेत 1500 रुपये. आता 2100 रुपये आपल्याला पाहिजे. मिळायचे की नाही 2100 रुपये? ज्यांनी कोर्टात जाऊन ही योजना बंद करा म्हणले त्यांना मतदान द्यायचंय का आपल्याला? लाडक्या बहिणींना अजिबात आपल्या सावत्र भावांना मतदान द्यायचं नाहीये. आपल्या भावांनी ज्यांनी आपल्याला हे पैसे पाठवले त्यांना आपल्याला मतदान द्यायचंय. लातूरमध्ये अनेक प्रश्न आहेत. लातूरमधल्या कचऱ्याचा प्रश्न आहे, लातूरमध्ये कोर्टात जा तिथला प्रश्न आहे, जिथे जाईल तिथे प्रश्न आहेत. कुठे एखाद्या वॉर्डमध्ये गेलं रोड नाही, पाणी नाही, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रश्नांचा डोंगर पडलाय. हा कशामुळे पडलाय? तर मागच्या 15 वर्षात तुमच्या मतदानाची किंमत वाटली नाही, त्याची गरज वाटली नाही, मतदानाला मतदाराला दोन्हीलाही गृहीत धरलं गेलं आणि म्हणून इथे विकास झाला नाही. विकास झाला तो स्वतःचा झाला, विकास झाला ते कारखाने वाढले, शिक्षण संस्था वाढल्या, तो विकास म्हणजे लातूरचा विकास नाहीये. लातूरकरांचा विकास म्हणजे लातूरचा विकास आहे आणि तो विकास आपल्याला सर्वांना मिळून करायचा आहे.
आपण सगळेजण आज इथे आलात. मला समोर अजून दोन सभा आहेत आणि 10 वाजता आचारसंहितेचं बंधन आहे. मी सगळा प्रोटोकॉल तोडला. खरं म्हणजे आदरणीय सगळेजण मंचावर असताना असं आल्याबरोबर बोलणं मलाही बरं वाटत नव्हतं, पण पुढचे दोन सभा आहेत आणि तुमच्यासारखेच अनेक जण तिथे उमेदवाराच्या भेटीसाठी वाट बघायला लागले. 10 वाजता आचारसंहितेमुळे सभा बंद कराव्या लागतात. आज इथे यापेक्षा अधिक न बोलता आपण येत्या 20 तारखेला कमळाच्या चिन्हाला मतदान करावं, भाजपाच्या अधिकृत उमेदवाराला मतदान करावं, महायुतीच्या अधिकृत उमेदवाराला मतदान करावं. पर्यायाने मला डॉक्टर अर्चना पाटील, माझं नाव मशीनवर 2 नंबरला आहे, त्यांना मतदान करावं अशी कळकळीची विनंती करून आपली रजा घेते. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.